बघा, एका कारखान्यातील सर्व कामगारांचा सरासरी पगार आठ हजार रुपये आहे. त्यातील सात कामगारांचा सरासरी पगार बारा हजार रुपये व उरलेल्या कामगारांचा सहा हजार रुपये पगार आहे. मात्र सरासरी बरं का. तर कारखान्यातील कामगारांची एकूण संख्या किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर गोष्ट अशी की बाबा कारखान्यामध्ये असलेल्या कामगारांची एकूण संख्या काय आहे? उदाहरणार्थ कारखान्यामध्ये असलेल्या कामगारांची ही एकूण संख्या आम्ही उदाहरणार्थ एन समजायची किंवा यक्स समजली तरी चालते. यक्स समजा, संख्या म्हणजे नंबर वगैरे यक्स समजा. ओके. आता कारखान्यातील सर्व कामगारांचा सरासरी पगार आठ हजार रुपये, मग एकूण कामगारांचा एकूण पगार समीकरण स्वरूप किती असा जर प्रश्न आम्ही मनाशी विचारला की या कारखान्यामध्ये एकूण कामगारांची संख्या यक्स आहे, मग यक्स असलेल्या एकूण कामगारांचा पगार किती बाबा? इथं लिहितो पहिले एकूण पगार. आता एकूण कामगार यक्स आणि सर्व कामगारांचा सरासरी पगार आठ हजार म्हणून हे गुणीला घ्या आठ हजार. हे समीकरण बनते लेकरांनो, या एकूण पगाराचं लक्षात घ्या. आता पैकी दर्शवलेल्या बाबी अशा की सात कामगारांचा सरासरी पगार बारा हजार. इथंच मांडतो, सात कामगारांचा पगार, सात कामगारांचा पगार सरासरी बारा हजार म्हणजे सात गुणीला बारा हजार अर्थात चौऱ्याऐंशी हजार. बर, आणि पुढं गणित म्हणते की उरलेल्या कामगारांचा सरासरी पगार सहा हजार. उरलेले कामगार किती हा एक प्रश्न. संपूर्ण कामगार यक्स आहेत, मग उरलेले कामगार किती? सात कामगारांचा पगार सरासरी पगार दर्शवला.
उरलेले कामगार किती? तर या यक्स मधून हे सात कामगार वजा करावे लागतील आणि या उरलेले हे झाले कामगार लेकरांनो, हे झाले उरलेले कामगार. आता या उरलेल्या कामगारांचा एकूण पगार किती? उरलेल्या कामगारांच्या पगारांची सरासरी सहा हजार आहे. उरलेले कामगार हे आहेत यक्स वजा सात, म्हणून त्यांचा पगार किती समीकरण स्वरूप, म्हणून त्यांच्या पगाराची ही सरासरी इथं गुणीला घ्या. लक्षात घ्या, एकूण पगार कोणता हा लक्ष द्या, हे एकूण पगार इथं मांडा यक्स गुणीला आठ हजार, हा पगार इथं मांडा सात कामगारांचा एकूण पगार चौऱ्याऐंशी हजार मांडला सर. अधिक स्वरूपात हा उरलेल्या कामगारांचा समीकरण स्वरूप एकूण पगार म्हणजे यक्स वजा सात याला गुणीला सहा हजार आहे. अशा पद्धतीची ही मांडणी या दोघांचा, हे सात कामगाराचा हा उरलेल्या कामगाराचा मिळून हा एकूण पगार समीकरण स्वरूप लक्षात आलं ना तुमच्या गणित. मग हा गुणाकार आठ हजार एक्स सर, समोर चौऱ्याऐंशी हजार, लक्ष द्या, अधिक हे सहा हजार यक्स, सहा हजार आतील पदाला गुणीला म्हणजे सहा हजार गुणीला एक सहा हजार वजा चिन्ह आणि सात गुणीला सहा हजार म्हणजे बेचाळीस हजार. आता लक्ष द्या, या आठ हजार यक्स कडे येताना सहा हजार यक्स वजा स्वरूपात लेकरांनो आणि चौऱ्याऐंशी हजारातून हे बेचाळीस हजार जेव्हा आम्ही वजा करतो तेव्हा इकडं काय राहते, फक्त बेचाळीस हजार राहतात. हे बेचाळीस हजार कसे, तर या चौऱ्याऐंशी हजारामधून हे बेचाळीस हजार वजा. पुढे चला सर, ही वजाबाकी दोन हजार यक्स समोर बेचाळीस हजार यक्सला एकटं करू, बेचाळीस हजाराकडे जाताना हे दोन हजार भागीला स्वरूपात का मांडायची, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला मांडा. हे गणितीय तत्व पाठच करून टाका, म्हणजे हे शून्य शून्य खलास होतात लेकरांनो. मग आता उरलं काय, तर यक्स बराबर बेचाळीस आणि भागीला दोन, अर्थात हा भाग जातो एकवीस न. हे यक्स म्हणजे काय आहे, कामगारांची एकूण संख्या दर्शवणारे चलपद. प्रश्न, कारखान्यातील कामगारांची एकूण संख्या किती? ही झाली कामगारांची एकूण संख्या.
एकूण संख्या. या गणिताचा पडताळा घेऊन तुम्ही टॅली सुद्धा करू शकता. कारखान्यातील कामगारांची एकूण संख्या एकवीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत तुमच्या मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या विविध समस्या बिनधास्त विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. सरासरी ही माझी प्लेलिस्ट, तसेच संकीर्ण प्रश्नसंच ही सुद्धा माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.